बघ नाही तर पाय कसे लटकावले, आयुष्य पोत. जय हो गणपती बाप्पा की. आम्ही झक मारली गेली. येशील का शनिवार रविवारी? हे बघ. हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा सगळे? मस्त मजेत. तर तुम्हाला सगळ्यांना खोटं वाटत होतं की मी पूजाला घेऊन गाणं शूट करायला जाणार आहे, पण खरंच जाणार आहे मी आज. आज बघा साडेपाच वाजल्यात पहाटेच्या. हे बघा आम्ही जवळजवळ तीन वाजता उठलोय आणि गेले दोन अडीच तास झाला आम्ही आवरा आवरे आवरा आवरे करतोय. सगळ्यांचं फायनली आवरलंय आणि आता अं, हे आता बच्चे कंपनी चहा चपाती वगैरे खात आहे. अं, पूजाने पण अं, सकाळी सकाळी उठून आईनं चपात्या वगैरे केल्या आणि आता डब्बा बिब्बा बांधून आम्ही निघालो आहे शूटिंगला. कसं होतं माहिती का, म्हणजे शूटिंगला जाणं, आम्ही ऍक्च्युली फिरायला जात असतो, पण फिरायला मोकार जाऊ नये म्हणून त्याच्यामध्ये आम्ही शूटिंग पण करत असतो, म्हणजे डबल फायदा होईल, फॅमिली बरोबर एन्जॉय पण होईल आणि शूटिंग पण होईल. तर पूजाचं गाणं आणि माझं गाणं ते आता ह्या बारशीनं फायनलच करून येणार आहे मी, जिकडं होईल तिकडं. तर बघा आता रात्री रात्र झालेली आहे, म्हणजे पहाट पहाट होता ते उजडायला लागले. गाडी आपली रेडी जाण्यासाठी आणि ऍक्च्युली पाच वाजताच निघायचं होतं, पण नेहमीप्रमाणे टायमिंगच्या नंतरच उशीर होतो कुठं पण जायचं म्हणलं तरी. आईने केलाय चहा स्वयंपाक, आता डब्बा बिब्बा बांधून घेऊन जायचंय. पिवड्या पोट भरून खा, बाहेरचं खायचं नाही जास्त. चलतो आम्ही, बाय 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 बाय.
तिकडं कशाला नाही ते?
या आहे, जाऊ का ग? दोनच कस काय भरले?
फिल्टर मधलं पाणी संपलं.
निघता करता सहा वाजल्या, सहाला पाचच मिनिटं कमी. शार्प कुठं पण निघताना एक तास लेटच होतो. आता पाचला निघायचं असेल तर चारलाच म्हणतो इथून पुढं कधी.
अहो तुमचं आवरलं नाही लवकर, माझं आवरलं.
आता चालला एन्जॉय, पण अगदी पाचच मिनिटामध्ये बघा सगळे कशी कलटी मारतात. इथं आहे पूजा, हे बघा पूजा, कृष्णा. सगळ्यात पहिल्यांदा तर कृष्णाच कलटी मारणार आहे ना कृष्णा?
नाही.
हा नाही नाही तूच कलटी मारा. पिवडी कुठे आहे? पिवडीने मारल्या कलटी.
दाजी झोपला काय दाजी?
ए शंभू आहे का जागा?
पिवळी मारली.
पिवळी कलटी मारले. आणि तू गिअरला हात लावू नको ग इथं, चार चार वेळा गिअरला हात लावती या.
नाही.
हा न्यूटनवर पडला ना मग काय खरं नाही. चला बारामतीच्या बाहेर पडलो तर बाबा अंधार उजळायच्या आधी आपला. हे बघा पुढं रोड आहे मोरगाव जेजुरी पुणे. वा आला बघा आता पहाडी इलाका. हे भोर रस्ता आहे, सासवड टू भोर. हा घाट आहे कुठला तरी. कुठं आलोय ग पूजा हे?
काय माहित नाही बाबा मला, पण भारी आहे.
काय मस्त नजारा आहे पण बघ ना. आता हे कुठलं गाव आहे या? आपटी. कुठे रे बाबा हे आपटी गावात पोहोचलोय आम्ही. इथं कृष्णाने पहिल्यांदा केली बघा उलटी.
लय ह्यानी सांगत होता आमच्या गाडीत कोण उलटी करत नाही.
हम्म. प्रकाश कसा पडलाय बघा की. ह्या महाड घाटात काम चालू आहे रे देवा. बघा इकडं नुसतं घाटात असं टारका लावून जेसीब्या लावून आणि असला रोड खांदा खांदे केलंय. गावा संपायचा असला रोड देवा, जाऊ दे की लवकर लका. आता इथं थांबलोय आम्ही. मस्तपैकी नदी आहे खाली, डोंगर आहे इथं, सूर्य निघलेला आहे बाहेर हे बघा. आणि ते एक मस्त असा पूल आहे, तिथं जाऊन आम्हाला इथे सीन घ्यायचा आहे. तर विषय असा आहे की आता ह्यो बूट लय रुतायला लागलाय मला, नवीन घेतलाय तर ही बूट घेतो शंभूचा मी आणि ह्यो त्याला देतो. हा बघा हाच तो ब्रिज एकदम खतरनाक पैकी. मला वाटतं गाण्यातला एखादा शॉट इथं घ्यावं काय की. तर आता सध्या आम्ही इथं एका ठिकाणी थांबलो या. तिथं काय विषय, एकदा इथं पिवडी लहान होते तेव्हा हे मंदिर नव्हतं, आम्ही एकदा चाललो होतो तर इथं थांबलो होतो. चला आता वर जाऊ आपण. हो काय हो काय इथं गणपती बाप्पा आहे करा.
हा,
हो गणपती बाप्पाच केला का
छोटासा आहे.
छोटासा गणपती बाप्पा. येतो. ओके, दगड काय पडू नाही बाबा. हो हो शंभू, आम्ही लास्ट टाइम आलतो तेव्हा लय पाणी होतं इथं. आपण पाण्यातनच भिजत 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 चालू होता. पाणी सगळं आटलेलं का इथलं. पुढे बघू, मला ब्याच वाटते बाबा. हम्म. चले बाबा, अरे तिकडे काहीतरी मला दिसलं. तोंडाला तर लावतो म्हणा बघे. याला फोटो काढते. आता आम्ही जंगला जंगलानीच प्रवास करतोय. काय जंगल संपना गाड्या, किती वेळ झाला जंगल जंगल जंगल. हे बघा नागमोडी, नागमोडी रस्ता, नागमोडी. प- पूजा, नागमोडी म्हणजे काय? हा ओकेच.
ते रस्ता.
हे मसाळा म्हणून एक गाव आहे, तिकडे थांबलोय आता आम्ही. जाता जाता म्हणलं केळे घ्यावे तिकडली, जरा जंगली केळी दिसली आम्हाला. ही जंगली केळी आहेत ना बघा मित्रांनो, आपल्या इकडे सारखी केळी नाहीत. आपल्या इकडे गावरान वेगळे असतात आणि नॉर्मल पण वेगळे असतात. ही केळच वेगळं आहे. तर हे ऐंशी रुपये डझन केळ आहे, हे ऐंशी रुपये डझन. तर शंभर रुपयाचे केळ घेतलं तर आम्ही सव्वा डझन. आणि आता म्हणलं जरा रस प्यावा, रस पिऊन निघतो डायरेक्ट हरिहरेश्वर बीच. अजून आम्हाला जायला एक तर वाजतील.
In two hundred meters, turn right.
आम्ही झक मारली आणि चूक केली, शनिवारी रविवारी आलो आम्ही विकेंडला. जाम गर्दी मित्रांनो, जाम गर्दी. उगाच आलो आता असं वाटायला लागलंय. हे बघा इथंच ट्रॅफिक लागलं जंगलात. मी आजपर्यंत कधी पण आलो शनिवार रविवार कधीच आलो नाही, कधीच गर्दी नव्हती असं. तर ट्रॅफिक कधीच लागणार नाही जंगलात एवढ्या. हे बघा जंगलात ट्रॅफिक लागले.
काय गाड्या अवघड आहे गाड्या. वैताग आला वैताग. सगळे पसारले झोपले.
आता काय खरं नाही.
शपथ उगाच आलो बरं का. लय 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 पश्चाताप व्हायला लागला मला आज आलो ते. मित्रांनो, हरिहरेश्वर जाम फुल आहे असं सांगतायत, कारण चार दिवस झालं सगळे बुकिंग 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 आहे. रूम्स कुठंच भेटत नाही आम्हाला. झक मारली ना आलो आज शनिवार रविवार, कुठंच रूम भेट नाही मित्रांनो आम्हाला.
फोन लावला, फोन ह्याचा व्यस्तच लाग.
एवढं पॅक आहे ना हरिहरेश्वर आयुष्यपत. आता कसं रे
चान्सेस कमी तर तिथं रूम भेटण्याचे चान्सेस कमी तर हे सोडून तुम्ही दुसरीकडे याच्या आसपास जर बघितली का तर ती भेटेल म्हणले.
काय म्हणले, रूम तर भेटण्याचे चान्सेस लय कमी आहेत.
फुल ऑलरेडी बुकिंग झाल्यात म्हणले.
ऑलरेडी बुकिंग झालेले आहेत त्यामुळं. आणि हे पण काय हा <coughs> रूम्स काय भेट नाही. आणि बीच वरती पण तुफान गर्दी आहे. इथं काय रूम्स भेट नाही कुठे, त्यामुळे आता आम्ही थोडस आउटसाईडला जाऊन बघणार आहे रूम्स. भेटली तर ठीक आहे, नाही तर आई घरीच जाऊ दे, सगळं जाणार बारामतीला निघून. एवढी गर्दी एवढी, अजून एक ते डिसेंबर यायचं आहे.
शाळेत
येशील का पुन्हा शनिवारी रविवारी? होय हा येशील का झक मारून?
तुमच्यावर डिपेंड आहे व, माझ्यावर नाही.
आईला सका
अहो सोल पण येते इकडं.
सगळंच आज बरं, आज सगळं बांधून आलंय आपल्याच टायमाला. हे बघ
हो, माणसं खाली झोपल्यात गाडी पशी.
गाडीच्या खाली झोपल्यात पार. इकडं रस्त्याला गाड्या, इकडं गाड्या, तिकडं गाड्या. बऱ्याच ठिकाणी फोन लावले, फिरलो, पण सगळीकडे फुल फुल फुल. आता मला काय लय टेन्शन आले बाबा. आता एवढ्या लांब आले, पहाटे उठून रात्री झोप नाही काय नाही, आणि इथं फुल. आणि मी म्हणतो एवढी माणसं आल्यात म्हणल्यावर सगळी बीचवरच असणार.
हा
आणि बीचवर म्हणली की कशाचं शूटिंग होतंय र, मग गेलं सगळं खड्ड्यात. रा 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 रा. कधी चुकून शनिवार रविवार येत जाऊ नका कुठंच. आणि त्यातले त्यात ही महिना आठवडा
Turn left, then turn left.
वर्ष अखेर या
म्हणून कुठं पण चालायचं इकडे तिकडे. हा कळलं का तुम्हाला?
गपला का तो तर
हा पप्पा,
घाल माझ्या नाव
कुठं भेटतील का?
काय आहे का नाही.
ठीक झाले.
हरिहरेश्वरच्या बाहेर आम्ही दोन तीन किलोमीटर आलोय तरी पण रूम नाही तर भेटत.
आज उद्याच्या बुकिंग आहेत रूम, दोघं सांगतात ते.
अरे अख्खं मला तर वाटतंय हे हरिहरेश्वरच नाही, अख्खं कुठं पण बीचला जावा तिथं रूम्स नसणार आहेत. बीच म्हणजे रूमच नाही. बीचच्या बाहेर दोन तीन किलोमीटर रूम नाहीत. आणि नाही त्या टायमाला आतमध्ये शिरलं की लगेच एजंट बोकांडी पडतात. सर रूम पाहिजेत का, सर एसी पाहिजेत का, सर नॉन एसी पाहिजेत का, सर ही जेवाय पाहिजेत का, हॉटेल पाहिजेत का. आता कोण कुत्रं विचारणार, आपण स्वतः जाऊन विचारतोय सर आहे का, सर आहे का.
पुढं बघ आहे का.
अजून थोडा वेळ आम्ही तासभर बघणार रूम नाही भेटलं सरळ लोअर बारामती. रात्री बारा का ना बारामतीला जायचं. आई घाली जाऊ दे, परत बघू पुढच्या वर्षी गाणं बिणं सगळं गेलं खड्ड्यात.
अयो पुढच्या ए
पुढच्या वर्षी या टायमिंगला येऊ महागारी.
हे काय ना का वाढू झालं, त्या शंभूला संडास लागली, मला लघवी लागली, त्या पोरांना भूक लागली, पूजाला भुका लागल्या तर हा
मला बी भूकच लागली. आम्ही खाऊ केळी का?
अवघड आहे गाड्या. चाललो आता माघारी आणि जख मारली मी आई. प्रत्येक वेळी येताना एका रस्त्याने येतो, ह्या बारच्या म्हणलं रस्ता चेंज करावा, त्या रस्त्याला भरपूर कुत्र्यावानी गर्दी. आणि आता मग हाय त्या रस्त्याने चाललो, नेहमी येतो त्या. का इकडं गर्दी नाही काय नाही, नॉर्मलच आहे इकडं, काय नाही, आडराना आडरानाचा मार्ग आहे. आणि आज तर शनिवार आहे आणि उद्या तर रविवार. बोंबला काय झालं तुला
तर पप्पाचं
शंभू? अजून दोन तीन ठिकाणी बघू गाड्या, नाही भेटलं.
इकडं कुठं आता?
रामकृष्ण हरे. काय आता पार बाहेर आलो, हरिहरेश्वर राहिलं तिकडं माग चार किलोमीटर. चला यू टर्न मारून पुन्हा माघारी चाललो हरिहरेश्वरकडं, कारण इकडं हेच आहे बाहेर Totally.
Turn left.
आता
टोटली पाय फोटो.
होय बाळा, होय होय, पापाची जिरली पार. आता एका शंभूने फोन लावलेला हॉटेलला, काय म्हणलं ते?
ठीक आहे, आता लाईव्ह मध्ये लावतो स्पीकरला टाकून थांबा.
काय काय कृष्ण रूम भेटा नाही,
मला तुमच्या तुम्ही चालले आम्हाला.
मी आणले का?
हा,
यायचं कोण म्हणलं?
तुम्हीच प्लॅन करता येईल.
आणि तू फक्त यायचं काम करतो, तुला नाही का प्लॅन करतायत? हा अय नाचकाले
हा यो पिवले काय म्हणलं पप्पा.
रूम भेटा नाही की आपल्याला?
कुठे येऊन
आता इथं एक बघा आम्हाला नंबर सापडलाय, होमस्टे. होमस्टे बघा इथं एक छोटस गाव आहे, तर ह्या गावामध्ये आपण राहणार आहे. बघू शंभू लावतोय फोन, काय होतंय बघू. काय रे बाबा?
आणि तिथे जाऊन आहे ना समुद्राने मी आहे ना खड्डा खोदलाय
हा खड्डा खोदन बापाला टाकतात. हा
आणि तुम्हाला टाकायचंय.
हा मला
टाकायचं.
पाय खाली.
ए, बाप आहे का रे? असं बोलतेत का?
पहिले विचारतात आजसाठी का, मग हा म्हणल्या म्हणतात नाही नाही फुल आहे.
हा का होय फुल म्हणले म्हणले का हे फुल?
पप्पा
काय ग बाबू, तुझं आहे का पाहुणं कोण येतं ओळखीचं?
काय झालं?
ठिकाणी अजिबात आवडत नाही.
रूम आहे का अवेलेबल? काय काय
कप केली म्हणती आज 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 केले.
अब अब के लिए आज.
चला की.
आता कुठं जातो तुझ्या सासरवाड्याला जायचं का?
माझं लग्नच न झालं मी.
पोरगी गाडीच्या खाली उतारली या, रस्त्यावर पळत ये, रस्त्यावर पळू नको. पोरांना भुका लागल्या तर कुठं जेवा, डबा पाणी काय? तू काय संडासला चालला काय?
नाही पाणी बाटली भरून
शंभूने धरला त्याचा मार्ग.
ए शंभू, लय पण अडचणीत जाऊ नको रे बाबा.
फुल मारा, फुल फुल मारा.
थांब.
इष्टेवाल्याची मदत केली आम्ही, पण आमची कोण मदत करा नाही. बसलो इथं रस्त्यालाच. हा, इष्टी वळवू लागायची त्याला. आता विषय असा करायचा मित्रांनो, रूम्स काय अवेलेबल नाहीत कुठं. तर आता
व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा.
तिने एंडच केला तुमच्या व्हिडिओचा डायरेक्ट.
ऍक्च्युली हे एक ते डिसेंबरमुळे, एक ते डिसेंबर लांब आहे अजून दोन चार दिवस, त्यामुळे रूम्स आधीच अवेलेबल म्हणजे बुकिंग करावं लागतं, अवेलेबल नसतात. तर आता आपण फक्त तिथं गाडी कुठंतरी पार्क करून समुद्रकिनारी जाऊन लगेच रिटर्न निघणार आहे. बघू शक्यतो आज बारामतीच. आता सध्या बीचवर आलोय, गाडी लावली बघा तिकडं, इथं पार्किंग केली आहे. थोडंसं काहीतरी खावं म्हणलं, आईने डबा दिलेला तर तसाच आहे. आणि काहीतरी पोटात टाकून इथं थोडंसं एन्जॉय करावं म्हणलं काहीतरी. पोरांना आता आणलं एवढ्या लांब तर, आणि निघावं आपलं घराकडं.
त्याला किती मजा वाटते जायचं.
हम्म, तुला लय भारी वाटतंय.
गाडी चालवली.
गाणं कॅन्सल झालं तुला काहीच वाटत नाही? एवढ्या गाणं कॅन्सल पाय तोंडात घालते का
बाबा ओ
ते? पाडतं बघ, सगळ्यांना पाडतंय बघ. इथं डबा सोडला बघा, घेतलं इथनं मस्त पैकी बुर्जा, इथं जेवायला लागलो.
हॅलो मित्रांनो, विश्वास आलोय त्याच्या पाच्या खेळाले
काय कुठं आलाय तुम्ही?
समुद्राला.
समुद्राला का?
हा.
हा इकडे बघा, हे, पिवड्या इकडे बघ.
पिवड्या आली बघा गाडी वळून. कुठं?
कुठं जायचं पिऊ? गेली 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 पाण्यात.
खांदा खांदा.
पिहू ए ऐ ऐ ऐ, काय चाललंय तुझं एकटीच?
तिला पाणी लाग.
हे बघा, विहिरीला पाणी.
काय झालं? विहिरीला पाणी लागलं तुझ्या? पिवड्या काय झालं? काय झालं? दोघी आहेत गोरे. आमची पंचायत.
खेकडा बघा, खेकडा खेकडा.
मस्तपैकी सनसेट झालाय. आता आम्ही जातोय रिटर्न बारामतीला. का काय नियोजन काय लावलं एवढा?
आता एवढं अंग भरवलंय बाबा, बघू पाय. अरे बाबा बाबा, मुलकाची माती अंगावर घेतली. पिवडीने कसं केलंय? पिवड्या बघू तुझं पाय ग. पिवड्या पाय बघू, पाय बघू. सगळी गाडीच भरवायचा. चला तुम्हाला आंघोळ्या घाल.
त्याने तर कसलं केलंय त्याने.
ए चला आंघोळ करा. चकाचक झाला का बघू? हा व्हेरी गुड. ए तू बघू
पप्पा खायला.
काय ग बाबू? बाहेर तरी सुखाने निघू द्या रे, बाहेर तरी निघू द्या. बाहेर जाताना पण गर्दी. येशील का शनिवार रविवार?
अजून माणसं आतमध्ये चालल्यातच रांगात उभा राहू राहू. हे बघा.
हे बघ नाही तर बाय कशी लटकावली आयुष्यपोत. बायला काय उभी जाळले का काय? बघितला कसली बाय लटकवली होती. हा एखादा मारायचा अटॅक येऊन. अख्ख्या रस्त्याने रस्त्याची कामं चालू आहेत बाबा. म्हणलं रोड बदलून जावं तर इकडं पण कामं चालू आहेत. चला आता भोर सोडलंय आम्ही. आता हे बघा भोरचा ब्रिज. आता इथून आम्हाला पोहोचायला कमीत कमी तुम्हाला सांगतो चार तास तरी जातील. हे बघा चार तास पंचेचाळीस म्हणजे पावणे पाच तास, साडेबारा वाजता घरी पोहोचायला. पण पोहोचू लवकर बारा अकरा बारा पर्यंत. फायनली कसं तरी आम्ही सुखरूपपणे बारामतीमध्ये पोहोचलो दहा वाजून पंचावन्न मिनिटाला. बघू शकता टायमिंग. तर आता शंभू गेट उघडायला गेलाय. तर चला थोडंसं आता आज दिवसभर जे काय शूटिंग केलंय ते एडिटिंग करायचं, एडिटिंग करूनच झोपणार आहे मी आणि उद्या बाकीची कामं. सो सर्वांना गुड नाईट, thank you. आणि पूजाचं माझं गाणं जे आहे ते करूया. बहुतेक चांगलं कुठंतरी व्हायचं असेल अजून गाणं, त्याच्यामुळं अशा अडचणी येतात, पण हे गाणं आम्ही लवकरच करणार आहे. तर चला bye bye, thank you, good night.